मित्रांनो, नेहमी नेहमीप्रमाणे तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आहे ना तुमचे आवडते जे शाहीर आहेत त्यांचं नाव कमेंटमध्ये करायचं आहे. नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, Aathavanitil ek pravas या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, ज्या ठिकाणी बारी होणार आहे ना त्या हॉलला आपण पोहोचलोय. अं, दिव्यामधील हा हॉल आहे, प्रति कोकण म्हणून दिव्याची ओळख आहे आणि इथे म्हणजे इथे आजची बारी होणार आहे. हॉल कशा प्रकारे सजवला बघा. अं, दादा, तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या aathavanitil ek pravas या चॅनलमध्ये. अं, दादा, तुमचं नाव?
नरेंद्र मोरे.
अं, काय करता, शिक्षण वगैरे?
शिक्षण मी बी कॉम आहे.
बी कॉम.
हां.
आणि या क्षेत्रामध्ये आवड कशी निर्माण झाली?
काय झालंय, आजी आजोबा किंवा पंजोबा असतील, आमच्या पिढ्यानपिढ्या ही ही कला ही चालत आली, ती आम्हाला कुठे थांबवायची नाही, चालू ठेवायची आहे. यासाठी आम्ही आता समाज प्रबोधन म्हणा किंवा काय याच्यासाठी आम्ही आता पूर्णपणे त्यात उतरलो.
आणि बघा, कोणतरी म्हणजे या कलेमध्ये कोणतरी आपला गुरु असतो, एक घराणं असतं. शक्तितुरामध्ये घराण्याला पण एक महत्व आहे. अं, त्याबद्दल तुम्ही तुम्ही सांगा, म्हणजे तुम्ही कोण, तुमचे गुरु कोण आहेत आणि कोणत्या घराण्यातून तुम्ही आहेत?
माझे गुरु अशोकजी वहाळकर आणि गणपतजी घाणेकर, हैबती घराण्यातलं दत्ताजी आयरे असा माझा गुरु वर्ग सगळ्यात. त्याच्यामुळे कसं आहे, अं, अभ्यास जरी माझा अपुरा असला तरी त्या त्याने मला खूप मदत केली आणि खूप चांगलं घडवण्याचा प्रयत्न करतात. तर माझ्यासारखं अजून एक सागरिक झालेला आहे त्यांच्या ह्याच्यामुळे, मुंबईत विप्राज दांबाडे म्हणून, तो सुद्धा खूप सुंदर गायकी करतो किंवा काय अजून खूप चांगलं चांगलं झालं.
आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही सुरुवात कशी केला होता, कधीपासून कधीपासून स्टार्ट केला होता?
तरी पण मी एक दोन हजार अठरा पासून वगैरे आहे याच्यात, पण तेव्हापासून चांगलाच अनुभव आला किंवा अजून त्या समाज प्रबोधन पहिल्या दिवसापासून तेच करत आलो.
एका बारीबद्दल सांगा, तुमच्या आठवणीतील एक बारी.
आठवणीत येईल एक बारी, आज गावावरून यायचं आणि मुंबईत येऊन मुंबईच्या रंगमंचावर बारी करायची. आठवणीतली बारी गेल्या वर्षी माझी शुभम खेडेकर लांजातले शाहीर आहेत त्यांच्यासोबत झाली होती. खूप सुंदर आवाज आहे त्यांचा सुद्धा आणि खूप मजा आली होती त्यावेळी, म्हणजे पब्लिक सुद्धा होतं.
कसा आहे अजूनपर्यंत प्रवास शक्तितुऱ्यामध्ये?
अजूनपर्यंत चांगला आहे, म्हणजे प्रवास वगैरे अशा ज्ञान वाढत चाललंय माझं, म्हणजे असं थोडं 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 सगळं या इथून गोष्टी तिथून गोष्टी सगळ्या येतात. गुरु तर माझ्या पाठीशी आहेत.
आणि या शक्तितुरामध्ये आहे ना तुमचे एक आवडते व्यक्ती कोण आहेत, आवडते शाहीर कोण आहेत?
आवडते शाहीर सचिन कदम.
सचिन कदम, अं,
हा, आणि अजून एक सांगू का नाव? संदीप मोरे.
संदीप मोरे.
हा,
अं, काय सांगाल त्यांच्या गाण्यांबद्दल, कसे असतात त्यांचे गाणे?
गाणी तर खूप टॉप, त्यांच्याकडे बघूनच आम्ही जवळजवळ शिकायचा प्रयत्न करतोय. आमचे गुरुवर्य आता आहेतच, पण सचिन कदम आणि संदीपजी मोरे त्यांच्याकडे बघून बारी कशी करायची, गाणी कशी गायची, शास्त्र सोडायचं नाही, अशा सगळ्या अभ्यासात आम्ही सगळ्या गोष्टी करतो.
आता बघा, एक कलाकार कलाकार आहात, अं, काय अडचणी आल्या का तुम्हाला याच्यामध्ये?
अडचणी तर
लॉकडाऊनच्या टाइमला काय अडचणी आल्या होत्या?
तसं लॉकडाऊनमध्ये कार्यक्रम चालूच नव्हते माझे.
लॉकडाऊनमध्ये कार्यक्रम होतेच चालू, पण लॉकडाऊन जेव्हा संपल्यानंतर मी तसे बाऱ्या घेतल्या तर पहिल्याच वर्षी मी जवळजवळ एक सहा बाऱ्या केल्या, गेल्या वर्षी एक पाच बाऱ्या केल्या आणि यावर्षी आत्ता माझ्या नवरात्रामध्ये सुद्धा एक दोन तीन बाऱ्या फिक्स आहे.
अ, धन्यवाद दादा आम्हाला थोडक्यामध्ये मुलाखत दिल्याबद्दल आणि तुम्हाला आजच्या बारीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, मित्रांनो बघा, शक्ती तुरा बोलला ना की एक कलाकार आहे, कलाकाराचा गुरु पण महत्वाचा आहे. आपण ह्या फ्रेम मध्ये आहे ना नरेंद्र मोरे बुवा यांच्या गुरूंबद्दल थोडक्यामध्ये माहिती घेऊया. अ, मित्रांनो आपल्यासोबत आहेत आता शाहीर अ, शक्तीवाले नरेंद्र मोरे बुवा यांचे गुरु. अ, काका तुमचं नाव?
माझं नाव अशोक वहाळकर, वहाळ चिपळूण.
वाळकर, चिपळूण.
हो.
अ, काय सांगाल तुमच्या कलाकाराबद्दल, तुमच्या शिष्याबद्दल?
शिष्याबद्दल सांगायचं तर हा एक होतकरू मुलगा आहे आणि त्याची कला मी पाहत होतो, परंतु कसं जेव्हा नवीन कलाकार निर्माण होतात त्यावेळेला कोणतरी गुरुवर्य लागतो आणि मार्गदर्शनाशिवाय, गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
जसं आमचे गुरुवर्य दत्ताजी आहे, अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याकडून आम्ही शिकलो आणि आम्ही जे शिकलो ते आम्ही त्यांना नवीन पिढीला देण्याचा प्रयत्न करीत आहोत.
अ, काय सांगाल अजून त्यांच्याबद्दल, कशी घडवणूक होती?
अं, कसं व्हायचं माहितीये का, आमचे मित्र आहेत पंकजदादा घाणेकर रत्नागिरीचे स्टुडिओवाले, तर त्यांच्या स्टुडिओमध्ये गाणी गायचे आणि गाणी गाताना आमची त्यांची ओळख झाली होती.
हा.
तर ते म्हणाले आम्हाला की नाचामध्ये यायचंय, तर म्हटलं काही हरकत नाही, जेवढं आम्हाला मार्गदर्शन करता येईल, कारण हे समाज प्रबोधन करण्याचं योग्य माध्यम आहे आणि ह्या शक्तितुऱ्यातून प्रचार प्रसार असा आम्ही ते नेहमी करत असतो आणि त्यांची खूप इच्छा आहे की या नाचाच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना मार्गदर्शन करीत आहोत.
अ, धन्यवाद दादा, तुम्हाला पण आजच्या बारीसाठी हार्दिक हार्दिक.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद सर.
अ, मित्रांनो आज जिव्हाळा हॉल येथे आपल्याला सुनील लोगडे बुवा भेटले आणि इथे देखील आहे ना आजच्या बारीसाठी आले. अ, काय सांगाल आजच्या बारीबद्दल?
आज बारी या ठिकाणी आम्ही खास आकर्षण म्हणजे आज लांबोरे बुवा, मी त्यांचा फॅन आहे लांबोरे बुवांचा, आणि माझे मित्र नरेंद्र मोरे आणि ते रामबाडे यांचं वाद्यवृंद हे आमच्या रत्नागिरीतलं आहे. त्यामुळे आज खास आज तो कार्यक्रम पाहण्यासाठी आम्ही इथे आलोय.
अ, बुवा तुमच्याबद्दल काय सांगाल, थोडक्यात सांगा तुमच्याबद्दल.
माझी आता ओळख म्हणजे आता अंत नको पाहू हे गाणं सध्या खूप युट्यूबला चालतंय.
आणि खूप व्हायरल झालं होतं.
जी म्युझिकला ते म्हणजे टीव्ही चॅनलला ते गाणं गेलंय, जवळजवळ साठ लाखाच्या आसपास त्याचे व्ह्यूज झाले त्याचे, आणि त्या चांगलं लोकांनी चांगलं हे केलंय त्याचं.
अ, काय सांगाल अजून तुमच्या प्रवासाबद्दल?
हा,
तुमच्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
माझा आता प्रवास म्हणजे मी एक सर्वसामान्य घरातील कोकणातील माणूस आहे. माझं गाव धामणस आहे, गणपतीपुळे शेजारी, आणि माझं पण जाकडी नृत्य हा कार्यक्रम आहे.
अच्छा.
मालगुंड मालगुंडच्या ग्रुपवरती आम्ही सध्या जाकडी नृत्य गेले पंचवीस वर्ष मी करतो, ह्या सेवा करतो लोकांची सामाजिक दृष्टिकोनातून. तसेच युट्यूबला आपली गाणी आहेत, खूप गाणी आहेत, आणि मी आता एक छोटासा जॉब जॉबही करतो, गव्हर्नमेंट जॉब आहे माझा. आणि कुटुंबाने हे याच्यातून आपल्या आवड म्हणून एक गाण्याची हौस आहे.
अ, ठीक आहे दादा, तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए पोरीनो, दोन दोन गवळणी माझ्या. एवढ्या दुधाचं करायचं काय ग? यावर येईना थोडी मी साय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध, मला समजला गवळण बाय ग. तुझ्या दुधात पाणी की पाण्यात दूध, मला समजला गवळण बाय ग.